गिरवलीहून सेवानिवृत्त झाले ते. तर या सगळ्यांनी ते हे स्थापन केलेलं आहे. ऐंशीला मी राजीनामा दिला या पतसंस्थेचा आणि कॉलेजमध्ये जाऊन मी जॉईन झालो. त्याच्यानंतर काय झालं की एक दोन टर्मला चांगले प्रतिनिधी निवडून आले. त्या काळामध्ये या पतसंस्थेची भरभराट झाली. त्याच्यानंतर या पतसंस्थेला ग्रहण लागलं. ग्रहण लागलं म्हणजे गिधाडे मास्तर आहे ना, कुठेही लोळणारे गटारात मास्तर यांनी ही सगळी पतसंस्था ताब्यामध्ये घेतली आणि ह्या पतसंस्थेची विल्हेवाट लावली, सुरुवात केली. पतसंस्थेचं ऑफिस पहिलं कुठं असावं? स्टँडच्या जवळपास कुठंतरी असावं ना. तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, हे ऑफिस होतं या पतसंस्थेचं, या शिक्षकांनी गिधाड्यांनी नेलेलं ते करबल्ला वेशीच्या तिथं. करबल्ला वेस आहे ना रविवार पेठेत, तिकडं नेऊन टाकलं. म्हणजे चांगल्या शिक्षकांनी तिकडं जाऊ नये आणि महिलांनी तर अजिबातच जाऊ नये अशा ठिकाणी ते. आणि तिथं हे पदाधिकारी त्या काळातले पिऊन पडलेले असायचे. असा हा सगळा कारभार सुरुवात झाला. नंतरच्या काळात म्हणजे चांगले संचालक मंडळातले पदाधिकारी हे ते सगळे संपले आणि नंतर हा सगळा या पतसंस्थेमध्ये भरणा सुरुवात झाला. शिक्षक कल्याण विश्वस्त मंडळाचा एक प्लॉट आहे है ना, तो आहे आत्ता जिथं शिक्षक कल्याण आपलं ह्याची भवनाची इमारत आहे, तो प्लॉट पतसंस्थेचा नाही. यांनी करोडो रुपये उचलले गैरसमज करून देऊन अधिकाऱ्यांचा, आणि ज्या अधिकाऱ्यांना माहिती झालं की हा प्लॉट यांचा नाही तरीसुद्धा त्यांनी त्यांना लोन सगळंच मंजूर केलेलं आहे. तर ते सुरुवातीला आमचं ते सुरुवात झालं, तर हे जागेचा शोध सुरुवात झाला संचालक मंडळाकडून. संचालक मंडळाकडून शोध सुरुवात झाल्यानंतर मी त्यांना गाठलं आणि मी त्यांना म्हणालो की तुम्ही प्लॉट कशाकरता विकत घेता, काय कारण आहे प्लॉट विकत घ्यायचं? प्लॉट आहे ना म्हणलं. शिक्षक कल्याण विश्वस्त मंडळ हेही जिल्हा परिषदेच्या शिक्षकाचंच आहे आणि पतसंस्थाही त्या शिक्षकांची आहे. ज्यांनी ते मंडळ स्थापन केलं त्यांनी हेही मंडळ स्थापन केलेलं आहे. तर हा प्लॉट आहे, या प्लॉटवर तुम्ही इमारत बांधा.
तर ते मुजीब वगैरे होते कारभारी त्यावेळेस, त्यांनी या माझ्या आमच्या योजनेला सक्त विरोध केला. नाही, आम्हाला आमचा प्लॉट घ्यायचा आहे आणि बांधायचा आहे. आम्हाला तिथं पुन्हा नंतर काय मंगल कार्यालय बांधायचे, भांडे कुंडे ठेवायचे. म्हणजे मंगल कार्यालय, भांडे कुंडे हा तुमचा व्यवसाय नाही म्हणून तुम्ही शिक्षक आहेत म्हणून तुम्हाला या बारा भानगडी येऊन काय करायचं आहे. पण ते ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हते. त्यांना त्यांचाच प्लॉट घ्यायचा होता. म्हणजे प्लॉट घेताना भ्रष्टाचार करायचा, बांधकामामध्ये भ्रष्टाचार करायचा, हे सगळं त्यांचं ठरलेलं होतं. मी त्यांना तंबी दिली, तुम्ही जर या भानगडीमध्ये घुसणार असाल तर मी जनहितार्थी याचिका हायकोर्टात दाखल करीन की प्लॉट असताना हे या पद्धतीनं चाललेत म्हणून, आणि मी तुम्हाला अडथळा देतो. त्यांनी पुष्कळसे प्रयत्न करून पाहिले पण त्यांना जमलं नाही. शेवटी यांच्या निवडणुका जवळ आलेल्या होत्या. त्या काळामध्ये निवडणुकीमध्ये ह्यांना दाखवायचं होतं की आम्ही काय करायला लागलो, म्हणजे शिक्षक भवन बांधायचं होतं. पुन्हा ते माझ्याकडे आले सगळे, म्हणजे मी होतो, पारीख होते, एस एस कुलकर्णी होते, व्ही एन कुलकर्णी होते, हा सगळा नागोराव काळम होते. आणि त्यांनी सांगितलं बाबा ठीक आहे, आमची तयारी आहे. तर आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे प्लॉट आमचा आणि इमारत पतसंस्थेची, कारण आमच्याकडे पैसे नव्हते इमारत बांधण्या इतके. तिथं पैसे नसल्यामुळं आम्ही तसंच बसलो होतो. त्या प्लॉटचं काय करायचं? माझ्या डोक्यात हे होतं आमच्या सगळ्यांच्या त्या काळातल्या की आपणच हे उभा केलेलं आहे, आपण हेही उभा केलेलं आहे, हे इकडे देऊ, प्लॉटही सदुपयोगी होईल. कारण त्या प्लॉटवर अनेकांचा डोळा होता, हे तुम्हालाही माहिती आहे. याच्यातले अनेकजण साक्षीदार आहेत. तिथं मी भांडणं केले तर धराधरीपर्यंत भांडणं केले. तर पहिलं भांडण तर जाजूशी झालं, ज्यांच्याकडून मी प्लॉट घेतला होता. कमर्शियल व्हॅल्यू वाढली होती त्या प्लॉटची. त्यांचं म्हणणं असं की तो प्लॉट आम्हाला परत करा, आम्ही तुम्हाला मागं जागा देतो. म्हणलं दा आहे ना, व्यवसाय तुम्हालाच कळतो, आम्हाला कळत असं नाही असं समजू नका म्हणलं, आम्हालाही कळतं ना म्हणलं, देणार नाही म्हणलं मी. म्हणजे तिथून सुरुवात झाली त्या प्लॉटची. मी त्यांना तिथं टेकू दिलं नाही तरी, परंतु तिथं त्यांनी काय केलं की समोरच्या बाजूला आणि बाजूला ते कोंबडी विक कापणारे खाटीक असतात ना, त्यांना डबे टाकायची परवानगी दिली आणि कोंबडे कापायला सुरुवात झाली. माझा सतत विरोध राहिला या सगळ्या गोष्टीला. पण आमच्या ह्यापैकी शिक्षकापैकी काही तिकडेही लागून होते. कालांतराने ते माझ्याकडे मी उठवले, ते एन्क्रोचमेंट उठवलं, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसलो, एन्क्रोचमेंट उठवलं, तिथले सगळे काढून टाकले. यांच्याशी आमचं करार करायचं ठरलं पतसंस्थेशी.
प्लॉट आमचा आणि बांधकामाचा खर्च यांचा. याचं प्रो प्रोसेस सुरुवात झालं. त्याच्यानंतर पहिली अडचण आली की या सहकार खात्या अधिकाऱ्याची, ते कायदेशीर होते, त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही. त्यांनी सांगितलं की सर, जोपर्यंत प्लॉट ह्यांच्या नावावर होत नाही तोपर्यंत आम्ही ह्यांना खर्च करण्याची परवानगी देऊ शकत नाही. ही बाब माझ्या लक्षात आली.
बरोबर.
ठीक आहे म्हणलं, काय हरकत नाही. मग मग आम्ही तो प्लॉट आहे ना त्यांना विकला नाही. रजिस्ट्री आहेत माझ्याकडे, मी सगळं रेकॉर्ड आणलं. मला वाटलं ही परिषद काही अधिकाऱ्यांनी बोलवली काही, मला माहीत नव्हतं.
हं, हं, नाही.
त्याला मी म्हणणार होतो की बाबा तुला काही माहिती नाही, तू या भानगडीत पडू नको.
बरोबर.
तर ती जी अडचण आली सुरुवातीला त्यांना बांधकामाला पैशाची, आम्ही तो प्लॉट त्यांना देऊ केला, परंतु तो प्लॉट आम्ही विनामूल्य दिलेला आहे आणि हा प्लॉट इतर कुणालाही यांना हस्तांतरित करता येणार नाही, ही त्याच्यातली अट आहे. बांधकाम त्यांचं, पैसे आणि प्लॉट आमचा. आज तो प्लॉटच दोन अडीच कोटीचा आहे.
बरोबर.
कितीचा? दोन अडीच कोटीचा प्लॉट आहे नुसता. यांचं बांधकाम तर तीस लाखातलं आहे फक्त.
बरोबर.
त्यांच्या आमच्यामध्ये हा करार झाला. हे उभा राहिलं. उभा राहिल्यानंतर हे सगळं तयार झाल्यानंतर, परवानगी मिळाल्यानंतर इमारत बांधायचं ठरलं. इमारत बांधायचं ठरल्यानंतर त्यांच्यापैकी एक दोघं जण आले, मुजीब हे ते. तर काय करायचं म्हणले, आपलं आपणच बांधूच म्हणले. असं नाही होणार. मी म्हणलं स्टेट लेवलच्या एका पेपरला आणि जिल्ह्यातल्या एका पेपरला, अशा दोन पेपरला बांधकामाची जाहिरात काढण्यात येईल. दोन पेपरला विवेक सिंधूला जाहिरात येणार नाही म्हणलं, उलट सांगितलं या दोन पेपरला. मग ते ठरलं, ते सगळं करार वगैरे झाला, त्याच्याप्रमाणे ते सगळं झालं. मग पेपरला जाहिरात द्यायचं ठरल्यानंतर पुन्हा ह्यांचे लोक भेटले. असं विवेक सिंधूला दूत म्हणले काय करायचं आहे? म्हणजे माझी पहिली अट आहे विवेक सिंधूला नाही. एक जिल्हा पा पातळीवरचं वर्तमानपत्र आणि एक स्टेट लेवलचं वर्तमानपत्र, या दोनच वर्तमानपत्राचं जाहिरात असणार. ती जाहिरात आली, स्टेट लेवलला आली, जिल्हा प जिल्हा पातळीवरच्या वर्तमानपत्रामध्ये आली. टेंडर आले. टेंडर आल्यानंतर हायेस्ट टेंडर होतं ते एकोणतीस का तीस लाखाचं होतं.
आणि लोएस्ट टेंडर जे होतं ते एकोणीस लाखाचं, इतका डिफरन्स होता. आल्यानंतर ह्यांच्या संचालक मंडळातल्या काही पदाधिकाऱ्यांनी मला पटवण्याचा प्रयत्न केला, सर काय करायचं आहे, एकोणीस लाखाला देऊन टाकूत आपण, एवढे वाचत देऊत म्हणलं काय ना, परंतु एकदम एकतीस लाख आणि एकोणीस लाख एवढा डिफरन्स राहतो कसा म्हणलं. नाही तसं काय नाही म्हणजे एकोणीस लाखात आपल्याला परवडत आहे म्हणले, आपल्याला पैसे शिल्लक राहतील, वस्तू इकडे येते. असं नाही, आपण काय करूच म्हणलं, हे सगळे टेंडर घेऊन कार्यकारी अभियंत्याकडे जाऊ, इथल्या अंबाजोगाईतले, मी बोलतो त्यांना आणि त्यांना सांगूत आपण की हे हे असं आमचं बांधकाम आहे, जाहिरात दिली होती, हे टेंडर आलेले, त्याच्यापैकी अभ्यास करून आम्हाला सांगा, गायडन्स द्या की ह्यांना देणं योग्य राहील. त्याला विरोध झाला बरं, नाही हे होणार नाही. शेवटी आम्ही ते सगळं प्रकरण कार्यकारी अभियंत्याकडे घेऊन गेलो. त्यांनी ते सगळं प्रकरण ऐकलं, आमची तळमळ पाहून त्यांनी संमती दिली, काय हरकत नाही म्हणजे. त्यांनी दोन डेप्युटी इंजिनियरला बोलावलं आणि त्यांनी असं सांगितलं की बा हे तुम्ही पाच सहा दिवस अभ्यास करा याचा आणि ह्याच्यात कोणतं टेंडर फायनल करायचे ते सांगा. त्यांनी सांगितलं. पाच सहा दिवसानंतर आम्हाला बोलावणार पतसंस्थेचे पदाधिकारी, आमचे पदाधिकारी, आम्ही सगळे कार्यकारी अभियंत्याकडे गेलो. त्यांनी त्या दोन डेप्युटी इंजिनियरला बोलावलं, सांगितलं. त्याच्यात त्यांनी सगळं सविस्तर माहिती दिली, तो काय हे का नको आहे. त्यांनी सांगितलं की सर हे तीस एकतीस लाखवाला जो आहे त्याला तुम्ही टेंडर द्या, एकोणीस लाखवाल्याला देऊ नका. तो होता संचालक मंडळातल्या एक जणाचा नातेवाईक. म्हणजे सर एवढा फरक कसा येतो, एकोणीस लाखवाल्याला दिलं तर काय होईल? मी एक फार साधं उदाहरण सांगतो म्हणजे घडलेलं आपल्या जिल्ह्यात, त्याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या काय होईल. आपल्याकडं बचत भवनाचे बीडला इमारतीचं बांधकाम चालू होतं, म्हणजे दहा पंधरा वीस पंचवीस वीस एक वर्षापूर्वीची घटना आहे. हे बांधकाम चालू असताना ती इमारत पडली. तसं जर तुम्हाला करायचं असेल तर हे एकोणीस लाखवाल्याला द्या म्हणले, आणि तुम्हाला जर क्वालिटीचं बांधकाम करायचं असेल तर तीस लाखाचं टेंडर बरोबर. तू काही इथला नव्हता अंबाजोगाईचा काही नाही. आणि मग असं आपलं असं ठरलं की बा हे जे एकतीस लाखवाला आहे त्याला हे टेंडर द्यायचं आहे. त्यांनी साधं सांगितलं की सर तुमची इमारत बांधायला वीस टन लोखंड लागतं, हा एकोणीसवाला काय म्हणतो अकरा टन लोखंड वापरलं. इतक्या कमी लोखंडात जर इमारत वापरली तर बांधकामात पडल म्हणे.
आणि ते एका दुसऱ्या वर्षामध्ये पडत. हे सगळं सांगितल्यानंतर बाकीचे गप्प बसले, कळत असूनही गप्प बसले पतसंस्थेचे पदाधिकारी.
आता ह्यांचं क.
त्याच्यानंतर ते काम आपण एकतीस लाखा आपलं तीस लाखवाल्याला दिलं, हे लातूरचा कॉन्ट्रॅक्टर होता, त्याला ते दिल्यानंतर कामाची सुरुवात झाली. मी स्वतः यशस कुलकर्णी पारीख रात्रंदिवस तिथे उभा होतो. वॉटरिंगसहित सगळे कामं त्या बिल्डिंगचे आम्ही केलेले. ती इमारत बांधून तयार झाली. बांधून तयार झाल्यानंतर जे वेध त्यांना लागलेले होते इलेक्ट्रिफिकेशनचे, त्याच्यामुळे आमचे आम्ही करून घेऊ. मी म्हणत जाऊ द्या, तुमचं तुम्ही करून घ्या. आता ते इलेक्ट्रिफिकेशन कुणी केलं, काय केलं, तुम्ही माहिती काढा, कुणा नातेवाईकाला दिलं त्यांच्या.